नवयुवक गणेश मंडळ गुड्डीगुडमद्वारा आयोजित गणेशोत्सवात मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी गरजू नागरिकांना उबदार ब्लँकेट वाटप करून सामाजिक दायित्व उपक्रम राबविण्यात आला. याप्रसंगी व्हॉईस ऑफ मीडिया संघटनेचे तालुका कार्याध्यक्ष अशोक पागे, सदस्य ashishsunatkar, माजी सरपंच महेश मडावी, वनरक्षक बी एम पाने, संघटक उमेश पेंडेला, सामाजिक कार्यकर्ते संतोष भुजाडी, प्रतिष्ठित नागरिक व्यंकटी भोयर, संघटक रमेश बावनकर यांच्या हस्ते गरजू व वृद्धांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. नवयुवक गणेश मंडळ गुड्डीगुडमतर्फे गणेशोत्सव कालावधीत विविध कार्यक्रम घेण्यात आले. यशस्वीकरिता अध्यक्ष चेतन भुजाडी, उपाध्यक्ष चिरंजीव पल्ले, सचिव सतीश चौधरी, कोषाध्यक्ष स्वप्नील राऊत, सल्लागार सुरेश भुजाडी, सदस्य गणेश गौतुरे, मिथुन पेंदाम, साई चौधरी, प्रमोद भोयर यांच्यासह आदींनी सहकार्य केले.